नेहमीच्या भाकरीपेक्षा करायला थोडीशीच वेगळी पण चवीला खूपच मस्त लागणारी बिस्किट भाकरी कशी करायची ते आज आपण बघू. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. बाजरीची बिस्किट भाकरी करण्यासाठी हे फक्त एवढं साहित्य आपल्याला लागतं. 1 कप कोमट दुधात 2-3 टेबलस्पून गूळ घालून ढवळून घेऊया. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एखादा मोठा खडा सोडला तर बाकी गूळ दुधात विरघळलाय. आपण परातीत 2-3 वाट्या बाजरीचं ताजं पीठ घेऊ. मीठ घालून मिक्स करून घेऊ. लागेल तसं गूळ घातलेलं दूध घालून पीठ भिजवून घेऊ. पीठ भिजवताना अगदी नेहमीसारखं भिजवायचं. आपण यात जेवढा जास्त गूळ घालू तेवढी भाकरी कडक होते. पहिल्यांदा भाकरी करताना 1 कप दुधासाठी जास्तीत जास्त 3 टेबलस्पून गूळ घालून भाकरी करा. मग पुढच्या वेळी गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. भिजलेलं बाजरीचं पीठ मुठीचा जोर लावून चांगलं मळून घेऊया. पीठ जेवढं जास्त चांगलं मळलं जाईल तेवढी भाकरी छान होते. पुरीच्या आकाराच्या 7-8 भाकऱ्या होतील एवढं पीठ आपण मळलंय. मळलेल्या पिठाचे मध्यम आकाराचे उंडे करून घेऊ. परातीत आधी खाली थोडं कोरडं बाजरीचं पीठ घालून त्यावर तयार उंडा ठेवून किंचित थापून घेऊ. किंचित थापल्यावर त्यावर थोडे तीळ घालू. तळहाताने भाकरी अशी गोल गोल फिरवत थापत जाऊ. भाकरीवर बोटाचे ठसे उमटू नाही द्यायचे. तळव्याने छान स्मूथ भाकरी फिरवली गेली पाहिजे. ही अशी इतपत जाड भाकरी थापून घेऊया. भाकरी जर खूप जास्त पातळ थापली तर ती फुगत नाही, त्यामुळे अशी इतपत जाड भाकरी बरोबर होते. एकीकडे आपण बिडाचा तवा चांगला तापवून घेतलाय. त्यावर आपण पिठाची बाजू वर करून भाकरी घालू. लगेच वरून सगळीकडे नीट पाणी लावून घेऊ. तुम्हाला तिळाची चव जास्त आवडत असेल तर यावेळीच थोडे तीळही वरून परत थापून घेऊ शकता. साधारण 20 ते 25 सेकंदात भाकरी उलटवता येते. भाकरी उलटवून पिठाची बाजू परत 20-25 सेकंद भाजली की डायरेक्ट गॅसवर भाजून घेऊ. हे बघा, गॅसवर ठेवल्यावर भाकरी अशी मस्त फुगते. तीळ जास्त झाले तरी भाकरी थोडी कमी फुगते. भाकरी भाजण्याचा वेळ गॅस आणि तव्याप्रमाणे थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. मी इथे दाखवल्याप्रमाणे डाग पडले की भाकरी उलटवू शकता. आपण याचप्रमाणे बाकीच्या भाकऱ्याही करून घेऊया.
ही बिस्किट भाकरी कोणतंही लोणचं किंवा चटणीबरोबर मस्त लागते. मला ही भाकरी लसूण टोमॅटोच्या चटणीबरोबर खूप आवडते. थंड हवेत 2-3 दिवस फ्रीजशिवायही गोड बिस्किट भाकरी छान राहते, त्यामुळे प्रवासात न्यायलाही मस्त. या थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करून बघा. दिवस जर थंडीचे नसतील तर यातच थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करूनही सेम अशीच भाकरी करू शकता. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडलं तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!